आयला सकाळपासनं नाईन्टी नाईन्टी नाही, पैसा बी जवळ नाही. लका बाय नसले तरी चालेल, पण बाटली पाहिजे गाड्या आपल्याला.
गवन गवन शिकार गवन आज काय टेन्शन नाही. गवन एकाची एक एक बकरा आलाय. चला शिकार आहे. ए पैसे काढ चल,
हे पैसे नाहीत लागा, पोराचा बर्थडे मला उशीर झाला, जाऊ दे मग.
काढ पैसे जर शंभर दोनशे रुपये दे क्वार्टरला.
पैसेच नाही, रुपया नाही, सगळे पैसे बर्थडेला घालवले मी.
अरे कशाला बड्डे बिड्डे करतो, पैसे दे चल, काढ पैसे दे पैसे.
काय नाही नाही पैसेच नाही, जाऊ दे का, पोराला उशीर होईल, पोरग बाट बघत असेल तिथे.
पैसे दे नाही ते एका बुक्कीतच खाली पाडीन. टाक पैसे चल.
पैसे नाहीत लागा.
ए जाऊ दे,
अरे काही येणार माणूस याला काही
अरे जाऊ दे, दलिंदर कुत्रा आहे ते.
इतके अरे काय जाऊ दे, काय येडा माणूस याला का इतक्या दिवसात शिकार गवली.
अण्णा मागणं ठोकतो आणि पुढं मुताय लावत असतो. चल पैसे काढ.
ह्याच्या पैसे नाही म्हणतोय हा, आणि केक आणतोय ड्रेस आणतोय हा, केक आणतो ड्रेस आणतो पैसे नाही म्हणतो.
काय हे माझा केकचा राडा करून टाकला तुम्ही.
अरे माझं चुकलं, माफ कर, माफ कर मला, माफ, माफ, माफ.
तुझ्या आईला तुझ्या खालाच करतो तुला आता.
चुकलंय माझं.
आबा, माझ्या बर्थडेला मला जॉकेटचा ड्रेस आणा बर का. आबा, लय मोठा केक आणा.
काय त्याच्या आईला मी काय करतोय, पोराचा बर्थडे जाऊ दे आता, ह्यामुळे सोडलं तुला.